आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा व सिंदखेडराजा शहरात ईद या पवित्र सणानिमित्त मुस्लिम बांधवांनी भव्य मिरवणूक काढून केला आनंद व्यक्त. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. देऊळगाव राजा प्रतिनिधी गजानन चोपडे यांच्या माहितीनुसार देऊळगाव राजा शहरातून मुस्लिम बांधवाकडून पोलीस बंदोबस्तात निघाला भव्य शांती जुलूस.
घर को जा रहा था, फिरने नहीं चढ़ रहा हमारे साथ में? तो रात को चढ़ रहा है क्या? फिर नहीं कर बोल रहा। हेलो।
तर प्रतिनिधी विजय भालमोडे यांच्या माहितीनुसार मातोश्री सिंदखेडराजा शहरातून सुद्धा मुस्लिम बांधवांनी एकोपा जोपासत भव्य मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीत शहरातील सर्वच समाज बांधवांचा समावेश असल्याचे दिसून आले. त्यानंतर सिंदखेडराजाचे माजी नगराध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट नाझर काझी यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली त्यांची प्रतिक्रिया.
ईद निमित्त आपण भारतीयांना व सर्व मुस्लिम बांधवांना काय शुभेच्छा व संदेश देणार?
खरं म्हणजे हजरत मोहम्मद पैगंबर इस्लाम धर्माचे संस्थापक यांची आज जयंती आहे. जश्न ईद मिलादुन नबी आणि उर्दूमध्ये जर बोलायचं झालं तर त्यांची विलादत आजच्या दिवशी त्यांचा जन्म त्या ठिकाणी झालं आणि हजरत मोहम्मद पैगंबरांनी सर्व धर्म समभावाची संकल्पना त्या ठिकाणी रोवली, शांतीचा संदेश जगाला त्या ठिकाणी दिलं आणि प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर असा त्यांचा उल्लेख त्या ठिकाणी करावा लागेल. आणि त्यामुळं सर्व अख्ख्या मानवजातीला त्यांनी त्या ठिकाणी शांतीचा आणि एकात्मतेचा त्या ठिकाणी संदेश दिलेला आहे. उत्साहाचं वातावरण आहे. आज सिंदखेडराजा शहरामध्ये देखील शोभायात्रा काढण्यात आली आणि अतिशय शांततेनं ही ईद त्या ठिकाणी संपन्न झाली. एक वेगळ्या प्रकारचा उत्साह होता. मिष्टांचं त्या ठिकाणी वाटप जागोजागी त्या ठिकाणी करण्यात आलं आणि अशा पद्धतीनं सर्वांना शुभेच्छा देत जशी रमजान ईद साजरी करतो, जशी बकरीद ईद साजरी करतो, तशी जश्ने ईद मिलादुन नबी त्यांच्या जयंतीनिमित्त देखील अशा पद्धतीनं ईदचं वातावरण त्या ठिकाणी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळालं. एकात्मतेचा आणि शांतीचा संदेश त्यांनी जगाच्या पाठीवर त्या ठिकाणी दिलं. आणि रहमतुल आलमीन म्हणजे कुठल्या एका भागाला किंवा एका देशाला नाही, तर संपूर्ण जगाला रहमतुल आलमीन म्हणजे एक रहमत असावी पूर्ण जगाला, त्यांनी एक चांगल्या प्रकारचा संदेश त्या ठिकाणी दिलं. आणि अशा पद्धतीचं आज त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख आपण करतो की रहमतुल आलमीन म्हणून त्यांचा उल्लेख त्या ठिकाणी केला जातं. आणि त्या दृष्टिकोनातून ईदच्या मी मनापासून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज केवळ मुस्लिम धर्मीय, इस्लाम धर्मीय लोक नाही, तर या शोभायात्रामध्ये या जश्न ईद मिलादुन नबीच्या निमित्तानं अनेक धर्माचे लोक, समाजाचे लोक त्या ठिकाणी सामील झाले. त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि एकमेकाला आलिंगन करून त्या ठिकाणी हा ईद त्या ठिकाणी त्यांनी साजरी केली.
यानंतर मुंबईचे कर्करोग शास्त्रज्ञ डॉक्टर अमजद खान पठाण हे काय म्हणाले बघा.
मिलाद जे मोहम्मद पैगंबर यांची 1500वी जयंती वर्षोत्सव आज संपूर्ण जगामध्ये भरपूर हर्ष उल्हासामध्ये साजरा होत आहे. आणि ह्या अनुषंगाने वेगवेगळ्या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये, देशामध्येच नव्हे तर बऱ्याचशा संपूर्ण जगामध्ये बऱ्याचशा गल्फ कंट्रीज वगैरे याच्यामध्ये सुद्धा आजचा हा दिवस फार मोठा पवित्र दिवस आहे आणि फार जल्लोषात साजरा होत आहे. तसेच ह्या आपला वासुदेव कुटुंबकम हा जो भारत देश आहे आपला, तर या वसुधैव कुटुंबकममध्ये आज उद्या अनंत चतुर्थीसुद्धा आहे आणि आज दोन समाजांचं एक आगळा वेगळा एक समरसता आज आपल्याला बघायला मिळत आहे. आणि सर्व धर्म समभावाची ही जी प्रेरणा आहे, हे ज्या अर्थी परमेश्वराकडेच धर्म जात नाही आहे, ते माणसाकडे काय आहे हे दाखवून देत आहेत. याच्यातनं एक मानवतेचा फार मोठा संदेश जात आहे की हम सब एक है आणि राष्ट्रीय एकता सर्व धर्म समभावाचा हा महामेळावा. या निमित्ताने आज जो जल्लोष निघाला, जो जुलूस निघाला आहे मातृतीर्थ सिंदखेड राजामधनं, तर तो एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने जुलूस निघाला. बऱ्याचशा लोकांनी गणपतीच्या पेंडॉलमध्ये जाऊन तिथे गणपतीच्या याला आरती केली आणि त्यांनीसुद्धा वर्षाचा वर्षोत्सव केला फुलांचा. त्या याच्यावरती जी मिरवणूक निघाली त्या मिरवणुकीच्या याच्यावरती आणि सगळ्यांचा सत्कार केला. हा एक वेगळा फार मोठा आज मानवतेचा संदेश दिला गेलेला आहे. आणि भारत गौरव श्री अलहाज असद बाबा यांची जी प्रेरणा होती, त्यांनी संपूर्ण जगासाठी आणि राष्ट्रासाठी त्यांनी सांगितलं होतं की हम सब एक है. आणि त्यांची जी संकल्पना होती, त्यांनी तो आज खऱ्या अर्थाने आज आम्ही त्यांच्या त्या संकल्पनेतून आज मानवतेचं एकत्र येण्याचं दर्शन घडवून देत आहोत. तर हे आमच्यासाठी फार भाग्याची गोष्ट आहे. आणि मातृतीर्थ हा माझा मूळ गाव आहे, त्यामुळे मी ह्या भूमिपुत्र असून कुठेही असो तर ह्या सणोत्सवामध्ये इथे येणं माझं स्वतःचं मी भाग्य समजतो. आणि आजच्या ह्या पवित्र दिनानिमित्त खास करून आम्ही आपल्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या लोकांसाठी जे गरजू आणि याचे रुग्ण आहेत, कॅन्सर पीडित रुग्ण आहेत, यांच्यासाठी आम्ही दिनांक 31 ऑगस्टपासनं 10 सप्टेंबरपर्यंत एक असं भव्य कॅन्सर तपासणी तथा शस्त्रक्रिया शिबिर, मुफ्त शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजनसुद्धा केलेलं आहे. आणि हे शिबिर मुंबईमध्ये बेन्झ हॉस्पिटल यांच्या माध्यमातून तो होणार आहे. तर इथनं जेवढेसुद्धा जर पेशंट कोणी असेल, कोणाला गरज असेल, सर्जरी करायची आहे, तर अशा रुग्णांनी नक्कीच आम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे आम्ही, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्याला पूर्ण सर्जरी जी होणार आहे, आपला पूर्ण जो खर्च आहे तो पूर्ण सर्वांनी लाभ घ्यावा. आणि मी संपूर्ण जगाच्या पूर्ण जगवासियांना आजच्या दिनाच्या मी सगळ्यांना शुभकामना देतो. आणि आपण सुद्धा आज हा इथे येऊन हा कव्हर केला, आपल्यासाठी पण भरपूर धन्यवाद. Thank you.